श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभो रामचंद्र भगवान की जय.
पवनसुत
हनुमान महाराज की जय.
इंद्रजीत माझा ज्येष्ठ बंधू, पुरुषार्थ बोलतो अस बंधू, करिता कपीशी युद्ध बंधू, तेने सुबोधू गांजिला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो, ग्रंथकर्ते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली ही प्रभू रामचंद्राची कथा सांगत असताना सांगू लागले, राजा रावणाच्या दरबारामध्ये ज्यावेळेस प्रत्येक वीर आपण आपल्या प्रौढीचं भाषण करीत होता, त्यावेळेस राजा रावणाचा मुलगा असलेला अतिकाया तो गरजून बोलू लागला की म्हणले, महाराज, या सभेमध्ये आपण आपली गर्जना करून सगळे मोठमोठ्यानं बोलू लागलेत, आपल्या वाहवा करून सांगू लागलेत, माझा असणारा मोठा भाऊ इंद्रजीत राजा रावणाला धरून आणलं म्हणून त्याचा पुरुषार्थ सांगत होता, पण त्याच इंद्रजिताला या एका वानरानं अपमानित केलं, अपमानित करून त्याची फजिती केली. असे असणार वानरांच्या शक्तीचं वर्णन करून तो अतिकाया सांगू लागलेला आहे.
तोच इंद्रजीत आता लाजना वाटी व बोलता, मिथ्ये बोले राया देखता, अति पुरुषार्थ अवलंबोनी.
अहो महाराज, तो असणारा इंद्रजीत ज्यानं वानराचा मार खाऊन खाऊन एका बिळामध्ये जाऊन लपला, असा असणारा इंद्रजीत आता आपल्या शक्तीचं वर्णन करून, आपल्या ताकदीचं प्रौढीचं वर्णन करून सांगू लागलाय.
बाबासाहेब मायकर.
अहो महाराज, तुमच्या समोर हा इंद्रजीत खोटं बोलतोय आणि या खोटं राजाच्या समोर जे खोटं बोलतोय त्याला नक्की शिक्षा लावली पाहिजे राजानं, असा तो अतिकाया बोलू लागलेला आहे.
केशवराव महाराज मुंडे.
प्रभू रामचंद्र.